नमस्कार मंडळींनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासमोर महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं दिनांक 10/11/2025 रोजीचं पत्र आहे आणि अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. यामध्ये या पत्राचा विषय जो आहे तो आहे 26 नोव्हेंबर संविधान दिन साजरा करण्याबाबत. बघा, आता या ठिकाणी या पत्रामध्ये संविधान दिन साजरा करण्यासंदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्या आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी आपल्याला पार्श्वभूमी सर्व काही माहिती आहे संविधान दिनाची. 2015 पासून संविधान दिन साजरा केला जातो. तसेच 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण संविधान स्वीकृत केले व दिनांक 26 जानेवारी 1950 पासून संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली. या सर्व गोष्टी आपणास माहिती आहेत, परंतु या ठिकाणी आपल्याला या संविधान दिनानिमित्त नेमके कोणते उपक्रम घ्यायचे आहेत ते उपक्रम आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, आता पहिला उपक्रम आहे संविधान दिन प्रभात फेरी. तर यामध्ये बघा, विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल आदर आणि जागरूकता निर्माण करणे, नागरिक म्हणून कार्यभावना विकसित करणे, समाजात संविधानाचे महत्त्व पोहोचणे याच उद्दिष्ट आहे. आणि या उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी करताना बघा, विद्यार्थ्यांनी संविधानातील घोषवाक्यांसह फलक हातात घ्यायचे आहेत. शाळेपासून गाव किंवा परिसरामध्ये प्रभात फेरी काढायची आहे आणि फेरी दरम्यान घोषवाक्य, देशभक्तीपर गीते सादर करायची आहेत. त्यानंतर पहा पुढचा उपक्रम संविधान व्याख्यानमाला किंवा सेमिनार. यामध्ये बघा, उपक्रमाची तयारी आणि अंमलबजावणी कशी करायची आहे. संविधान अभ्यासक, प्राध्यापक किंवा वकील यांचे व्याख्यान आयोजित करायचं आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नोत्तर सत्राची व्यवस्था करायची आहे. व्याख्यानानंतर थोडक्यात चर्चासत्र पण आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट मी शेवटी सांगणार आहे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, उपक्रमाचे नाव आहे संविधान विषयक चित्रकला व पोस्टर स्पर्धा. तर विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला वाव देणे यासाठी ही स्पर्धा घ्यायची आहे. तर त्याची तयारी कशी करायची, अंमलबजावणी कशी करायची, स्पर्धेचे विषय ठरवायचे आहे. तर जसं की आपले संविधान आपला अभिमान, आवश्यक साहित्याची व्यवस्था करायची आहे, निवडक चित्रे प्रदर्शनासाठी शाळेत लावायची आहेत. त्यानंतर बघा पुढचा उपक्रम आहे संविधानावर आधारित प्रश्नमंजुषा. यामध्ये विद्यार्थ्यांना संविधानविषयक ज्ञान वाढवण्यासाठी ही स्पर्धा घ्यायची आहे. तर त्याची तयारी आणि अंमलबजावणी करताना बघा, संविधानाशी संबंधित प्रश्नसंच तयार करायचे आणि गट किंवा वर्गनिहाय त्याची स्पर्धा घ्यायची. विजेत्या गटांना प्रमाणपत्र व बक्षीस द्यायचं आहे. त्यानंतर बघा पुढील उपक्रम आहे संविधानविषयक पथनाट्य.
तर या पथनाट्याचा उद्देश जो आहे ते संविधानिक मूल्यांची जनजागृती करणे हा आहे. तर त्याची तयारी करत असताना विद्यार्थ्यांना पथनाट्य सादर करण्यासाठी अभिनयाचे प्रशिक्षण द्यावे व सराव करून घ्यायचा आहे. शाळा, ग्रामपंचायत, सार्वजनिक ठिकाणी पथनाट्य सादर करायचं आहे. नाटकामधून संविधान दिनाचा संदेश द्यायचा आहे. पुढील उपक्रम आहे संविधानावर आधारित पोवाडा गाणी सादरीकरण. तर यामध्ये बघा उद्देश असा आहे की लोककलेच्या माध्यमातून संविधानाबद्दल अभिमान निर्माण करणे. आणि या उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी करत असताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांना संविधानाशी संबंधित पोवाडे, गाणी शिकवायचे आहेत. शाळेच्या कार्यक्रमात सादरीकरण करायचं आहे आणि सर्वोत्तम सादरीकरणासाठी पारितोषिक या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. उपक्रम पुढचा पहा, मानवी साखळी निर्मिती. तर या मानवी साखळी निर्मितीचा उद्देश असा आहे की एकता व अखंडता या मूल्यांचा अनुभव विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. तर उपक्रमाची तयारी करत असताना शाळा प्रांगणात किंवा सार्वजनिक ठिकाणी विद्यार्थ्यांनी हातात हात घालून साखळी तयार करावी. आम्ही भारताचे लोक या घोषवाक्याने कार्यक्रमाची सुरुवात करावी. साखळी दरम्यान संविधानाच्या प्रास्ताविकाचे वाचन करावे. अशा प्रकारचे या ठिकाणी तयारी आपल्याला करायची आहे. आणि पुढील उपक्रम आहे selfie point, I love constitution. विद्यार्थ्यांना आधुनिक माध्यमातून संविधानाशी जोडणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. तर या उपक्रमाची तयारी करताना आपल्याला काय करायचं आहे, शाळेत संविधान दिन सेल्फी पॉईंट तयार करायचा आहे. विद्यार्थ्यांनी संविधानाचे प्रतीक भारतीय ध्वजासह छायाचित्रे घ्यावीत. माझा देश माझा अभिमान सारखे घोषवाक्य वापरावे. तर बघा पुढील उपक्रम आहे संविधानावर आधारित हस्तकला स्पर्धा. याचा उद्देश असा की विद्यार्थ्यांच्या हस्तकलेला वाव देणे, संविधानातील प्रतीके, चिन्हे यांची ओळख करून देणे आणि सर्जनशील माध्यमातून देशभक्ती जोपासणे हा याचा उद्देश आहे. तर या उपक्रमाची तयारी आणि अंमलबजावणी करताना आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना संविधानाशी संबंधित मॉडेल्स तयार करण्यास प्रोत्साहन द्यायचं आहे. तयार केलेल्या प्रतीकांचे प्रदर्शन शाळेत भरवायचे आहे. उपरोक्त अशा प्रकारचे तुम्हाला शाळा स्तरावर कार्यक्रम आयोजन करायचे आहेत शाळा व्यवस्थापन समिती यांच्या उपस्थितीमध्ये. सदर उपक्रमाच्या अंमलबजावणीतून शासनाचे धोरण व संवैधानिक मूल्यांचे जतन आणि संवर्धन होईल याची काळजी घ्यायची आहे. कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शांतीलाल मुत्ता फाउंडेशन मार्फत जिल्हा कार्यक्रम समन्वयक व तालुका समन्वयक आपणास आवश्यक ते सहकार्य करणार आहेत. या ठिकाणी बघा आपल्याला हे प्रपत्र दिसत आहे. या प्रपत्रामध्ये पहिला दिसतंय अनुक्रमांक, त्याच्यानंतर दिसतंय शाळेचे नाव, केंद्र, तालुका व जिल्हा, त्याच्यानंतर दिसतंय राबविलेले उपक्रम कार्यक्रम, त्याच्यानंतर दिसतंय विद्यार्थ्यांचा सहभाग आणि संख्या, विद्यार्थ्यांची संख्या लिहायची आहे. त्यानंतर पालक, समाज शिक्षक घटकांचा सहभाग, त्याच्यानंतर विशेष नोंदी आणि अनुभव, आणि त्याच्यानंतर छायाचित्रे, व्हिडिओ किमान 1-2 लिंक द्यायच्या आहेत. या ठिकाणी बघा, सर्व आपल्याला हे कार्यक्रम घेत असताना 1-2 व्हिडिओज बनवायचे आहेत आणि आपल्याला त्या ठिकाणी फोटोज देखील काढायचे आहेत, कारण आपल्याला त्याची नंतर लिंक भरायची आहे, तर त्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहे. सदर कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय अहवाल शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे यांना दिनांक 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत सादर करण्यात यावा. अशा प्रकारचं हे पत्र आहे आणि अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल, आपण व्हिडिओला लाईक करा आणि अशाच चांगल्या चांगल्या माहितीसाठी आपण Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थांबू या ठिकाणी, धन्यवाद.